नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, दिनांक 28 जून 2024 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्यात आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेला मान्यता देखील देण्यात आलेला आहे. एकूणच मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे, बऱ्याच विवाहित महिलांचे कमेंट होते की एकूणच हा अर्ज कुठे करायचा, अर्ज कधीपासून सुरू होणार आहे व अर्ज कशा पद्धतीने करायचा, याबद्दल अनेक प्रश्न उत्तर त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी संभ्रम करून निर्माण होते. त्याच प्रश्नांचे उत्तर घेऊन मी आजचा हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. एकूणच कोणत्या दिवसापासून व कोणत्या तारखेपासून या अर्जाला सुरुवात होणार आहे याबद्दल संपूर्ण A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत पुन्हा एकदा, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा या ठिकाणी थोडक्यात या ठिकाणी हा GR या ठिकाणी मान्यता देण्याबाबत आलेला या ठिकाणी पाहूया. थोडक्यात पार्श्वभूमी तुम्हाला पुन्हा एकदा समजून जाणार आहे आणि त्यानंतर लगेचच आपण अर्ज कधीपासून सुरू होणार आहे आणि या अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत. अनेक बरेच जणांनी मला कमेंट केले की हे कागदपत्र असतील तर नसतील तर आम्हाला मिळेल का पैसे, तर त्या अनेक प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा या ठिकाणी पुन्हा एकदा 28 जून रोजी या ठिकाणी मान्यता देण्याबाबत आलेला हा महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे या ठिकाणी GR तुम्ही पाहू शकता. एकूणच आपल्या महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये जे ॲनिमियाचे प्रमाण आहे ते 50 पेक्षा जास्त आहे आणि राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची जी रोजगाराची टक्केवारी आहे ती 59.10% आणि स्त्रियांची टक्केवारी जी आहे ती 28.70% इतकी आहे. आणि हीच वस्तुस्थिती लक्षात घेऊन महिलांची जी आर्थिक आरोग्य आणि परिस्थितीमध्ये सुधारणा करणे हे आवश्यक आहे. महिलांच्या आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यामध्ये विविध योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेमध्ये कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर कुठेतरी परिणाम होताना या ठिकाणी दिसून येतो आहे. ही परिस्थिती या ठिकाणी लक्षात घेऊन राज्यातील ज्या महिला आहेत त्या महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, एकंदरीत आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी व कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका या ठिकाणी मजबूत करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू करण्याचे प्रस्तावित केलेलं आहे. हे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, वेगळं काही सांगण्यासारखं नाही. फक्त वेगवेगळ्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत.
जसे की या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी उद्देश काय आहे ते थोडक्यात आपण या ठिकाणी पाहूया आणि आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत आणि अपात्र कोण ठरणार आहेत, या महिला ज्यांना पैसे मिळू शकणार नाही त्याची कारणं काय असणार आहेत व तसेच आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत, अर्ज कधीपासून सुरू होणार आहे. सुरुवातीला सांगू इच्छिते, अर्ज उद्यापासूनच सुरू होणार आहे, त्यामुळे आवश्यक जी कागदपत्रे आहेत ते लवकरात लवकर तुम्ही काढून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, सुरुवातीला आपण या योजनेचा उद्देश काय आहे ते या ठिकाणी थोडक्यात पाहूया. राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून त्यांना एक रोजगार निर्मितीला चालना देण्याचा प्रयत्न आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचा आहे. त्यांचे जे आर्थिक सामाजिक पुनर्वसन आहे तेही करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे आणि महिला त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे, हे जे 5 प्रमुख उद्देश आहेत ते कोणत्या योजनेचे आहेत तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे मुख्य उद्देश आहेत. बघा, लगेचच आपण या योजनेचं स्वरूप देखील या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण या ठिकाणी सक्षम बँक खात्यात दरमहा म्हणजे दर महिन्याला तुम्हाला 1500 इतकी रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जर कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे तुम्हाला पात्र महिलेस देण्यात येईल. बघा, या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? महाराष्ट्र राज्यातील जे 21 ते 60 वर्ष या वयोगटातील जे विवाहित आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्ते आहेत आणि निराधार महिला ज्या आहेत त्यांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मला बऱ्याच जणांनी कमेंट केले की जे विवाहित नाहीत त्यांना मिळणार का, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. जे 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित महिला आहेत, जे विधवा महिला आहेत, जे घटस्फोटित महिला आहेत, जे परित्यक्त्या महिला आहेत आणि निराधार महिला आहेत, अशा महिलांना ह्या ठिकाणी ही योजना लागू आहे. एका ताईचं मला कमेंट होतं की ज्या महिलेला तिचा पुरुष बघत नाही तर त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे का, तर त्या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही, कारण या ठिकाणी जर तुमचं इन्कम जर जास्त असेल तर तुम्हाला मिळणार नाही, जर पुरुष पाहत नसेल, पाहत असेल तरी देखील तुम्हाला मिळणार आहे, हे या ठिकाणी मी सांगू इच्छिते. बघा, या ठिकाणी या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे तेही या ठिकाणी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. एखादा अगोदर एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहिलेलंच आहोत, परंतु बऱ्याच जणांमध्ये या ठिकाणी एक प्रश्न होते, अनेक प्रश्न होते, एक प्रश्न म्हणण्यापेक्षा अनेक प्रश्न होते, ते सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवले जाणार आहेत. बघा, या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे. बघा, लाभार्थी महिला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. बघा, तुम्ही जी या योजनेसाठी जे पात्र महिला आहे ते महाराष्ट्र राज्यात रहिवासी असणे आवश्यक आहे.
राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. बघा, मला एका 17 किंवा 18 वर्षाच्या तरुणीने मला कमेंट केला होता की मॅडम आम्हाला का मिळत नाही, तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देऊ शकते. बघा, आपल्या योजनेमध्येच या ठिकाणी लिहून दिलेलं हे पात्रता आहे, पात्रतेच्या अटी आहेत. बघा, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत आपल्याला या ठिकाणी याचा लाभ घेता येणार आहे. बघा, या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते रक्कम 2.50 म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. ह्या ज्या अटी व शर्ती आहेत, एकूणच या योजनेसाठी लाभार्थ्याची पात्रता हे या ठिकाणी पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, अपात्रता कोण असणार आहे? बऱ्याच जणांनी मला बरेच कमेंट केले की आम्ही का पात्र नाही, तर त्याची उत्तर या ठिकाणी मिळतो आहे. बघा, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.50 म्हणजे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना साहजिकच आहे या योजनेचा त्यांना फायदा उठता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, बघा ज्यांच्या कुटुंबातील आयकरदाता आहे त्यांना देखील मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत. बघा किती महत्त्वाचे मुद्दे आहेत, तुम्ही पुन्हा मला कमेंट करत असता. परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. बघा, हे जे सगळे सेवानिवृत्तांनी देखील मला कमेंट केलेलं आहे की आम्हाला का लाभ मिळत नाही, तर ऑलरेडी तुम्ही सरकारी कर्मचारी असल्यामुळे तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. बघा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. बघा, ज्या अन्य योजना आहेत महिलेच्या एकूण शासनाच्या इतर विभागामार्फत, त्या ज्या योजनेचं तुम्हाला अगोदरच जर लाभ मिळत असेल तर तुम्ही देखील या योजनेसाठी लाभ नसणार आहात. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्या तुम्हाला माहीतच आहे खासदार आमदार आहेत त्यांना देखील मिळणार नाही ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना देखील मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, ऑलरेडी साहजिकच आहे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असल्यामुळे उत्पन्न देखील जास्त असणार आहे.
त्यामुळे त्यांना देखील या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे, बघा अशांना देखील या योजनेचा लाभ या ठिकाणी उठता येणार नाही. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. बघा, त्यानंतर आलो आपण महत्त्वाच्या अशा मुद्द्यांकडे, जसे की आवश्यक कागदपत्रे कोणकोणते सादर करणे आवश्यक आहे. बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता तुम्हाला कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. हे कागदपत्रे तुम्ही एका कागदावरती लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट देखील तुम्ही घेऊ शकता. उद्यापासूनच या ठिकाणी अर्जाला सुरुवात होत आहे. बघा, या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड अतिशय महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला म्हणतो, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. बघा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल, उत्पन्नाचा दाखला दोन्ही तहसीलचा पाहिजे. वार्षिक उत्पन्न या ठिकाणी 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत असणं गरजेचं आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचे पालन करण्याबाबतचे जे हमीपत्र आहे तेही हमीपत्र, म्हणजे हे जे 8 कागदपत्रे आहेत ते तुम्हाला या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर उद्याच तुम्ही काढून घ्या आणि उद्याच या ठिकाणी अर्जाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर आपण पाहूया लाभार्थ्यांची निवड कशा पद्धतीने केली जाते. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातर जमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज हे सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे आणि त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या या ठिकाणी निश्चित करण्यात येत आहे. बघा, ग्रामीण भागामध्ये आणि नागरी भागामध्ये असे कार्यक्षेत्र या ठिकाणी निवडलेलं आहे. पोर्टलवर अपलोड करणे म्हणजे लाभार्थ्यांची जी स्वीकृती तपासणी आहे ती तपासणी करून या ठिकाणी पोर्टलवरती अपलोड करायचं आहे. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक हे ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी ही पडताळणी करतील. बघा, नागरी भागामध्ये देखील अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र हे करतील. बघा, एकूणच हे जे कामकाज आहे ते अंगणवाडी सेविकांना, मुख्य सेविकांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
नियंत्रण अधिकारी कशा पद्धतीने काम करणार आहेत बघा. आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. ही योजनेची कार्यपद्धती काय असणार आहे बघा, म्हणजे अर्ज करण्याची प्रक्रिया देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही सगळे कागदपत्र तुम्ही गोळा करता आणि अर्ज कसा करायचा हाच तुम्हाला नेमका प्रश्न पडलेला असतो. या योजनेचे जे अर्ज आहेत ते पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते, उद्यापासूनच अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी ॲप दिलं जाणार आहे. त्या ॲपच्या माध्यमातून त्या त्या भागामध्ये म्हणजे त्या त्या सर्वेतल्या लोकांचं, अर्थातच त्या त्या महिलेचं या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे बघा. या पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल बघा. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही सरळ सरळ अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये किंवा नागरिक ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा येथे या ठिकाणी उपलब्ध असतील. वरील भरलेला जो फॉर्म आहे तो अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प कार्यालयात आत्ता सांगितल्याप्रमाणे नागरिक ग्रामीण आदिवासी किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी या ठिकाणी पोच पावती देखील तुम्हाला दिली जाणार आहे. अर्ज भरण्याची जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती विनामूल्य असेल. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला कोणतीही फी या ठिकाणी द्यावी लागणार नाही. अर्ज भरण्याची जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती विनामूल्य आहे आणि अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. बघा, तुम्ही समक्ष साक्षीदार असणं गरजेचं आहे. जे अर्जदार महिला आहे ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे. अर्थातच त्यांचं फोटो देखील त्या ठिकाणी कॅप्चर करता येणार आहे आणि eKYC देखील त्या ठिकाणीच पूर्ण आपल्याला करता येणार आहे. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचं जे पूर्ण ओळखपत्र आहे म्हणजे रेशन कार्ड अतिशय महत्त्वाचं आहे आणि स्वतःचं जे आधार कार्ड आहे त्या ठिकाणी हे दोन गोष्टी या ठिकाणी त्या महिलेला उपस्थित ठिकाणी असणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, त्यानंतर तात्पुरत्या यादीचे प्रकाशन त्यांनी कशा पद्धतीने करणार आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना या फलकावरती देखील लावण्यात येणार आहे. बघा, एकूणच हे जे सर्व कामकाज आहे तुम्हाला जर याच्यामध्ये काही अडचण आली तर तुमच्या तुमच्या किंवा आपापल्या भागामध्ये जे अंगणवाडी केंद्र आहेत तेथे जाऊन तुम्ही माहिती विचारू शकता, तेथेही तुम्ही फॉर्म भरू शकता. आक्षेपाची पावती कशा पद्धतीने बघा, जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत किंवा तक्रार तुम्हाला नोंदवता येईल. लेखी म्हणजे ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत किंवा तक्रारी ह्या रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसांपर्यंत तुम्हाला सर्व हरकत किंवा तक्रार या ठिकाणी नोंदवणे आवश्यक आहे. बघा, सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती या ठिकाणी गठीत करण्यात येणार आहे व आलेली आहे. बघा, अंतिम यादीचं प्रकाशन कशा पद्धतीने करणार आहेत. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची जी अंतिम यादी आहे ती तयार केली जाईल आणि सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी ही अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर किंवा सेतू सुविधा केंद्र पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाईल. आणि पात्र अंतिम यादीतील महिला हे मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. बघा, जर ती उमेदवार या ठिकाणी या योजनेसाठी पात्र असेल, जर कदाचित तिची मृत्यू झाली असेल तर तिचं या ठिकाणी या लाभार्थी यादीतून तिचं नाव देखील या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. बघा, लाभाच्या रकमेचे वितरण कशा पद्धतीने केलं जाणार आहे. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही तिच्या सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत ही रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल. या योजनेची प्रसिद्धी ही सदर योजनेची प्रसिद्धी हे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावी. तसेच गाव पातळीवरील होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभामध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी या ठिकाणी देण्यात यावी आणि सदर योजनेसाठी वेब पोर्टल व मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांची राहील. बघा, एकूणच उद्यापासून मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी जी आहे ती आयुक्तांची आहे, महिला व बालविकास पुणे यांची राहणार आहे. राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय समितीमध्ये या योजनेच्या अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी या कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे जे अधिकार आहे माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहतील. तसेच माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्याकडून सदर योजनेचा आढावा हे दर 3 महिन्यांनी घेण्यात येईल आणि सदर योजनेचे जे मूल्यांकन आहे ते महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत या ठिकाणी करण्यात येईल. बघा, किती डीपमध्ये आपण या एकूणच या योजनेबद्दल माहिती पाहत आहोत. बघा, या योजनेचा अंमलबजावणीची जी कालमर्यादा आहे ते ह्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न होता की एकूणच या योजनेच्या अर्जाला कधीपासून सुरुवात होणार आहे व शेवटची तारीख काय असणार आहे, याही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या चार्टच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा, अर्ज प्राप्त करण्यास जी सुरुवात होणार आहे ते 1 जुलै म्हणजे उद्याच्या घडीलाच या ठिकाणी अर्ज सुरुवात होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा जो शेवटचा दिनांक आहे तो आहे 15 जुलै. फक्त आणि फक्त केवळ 15 दिवसाचंच तुम्हाला या ठिकाणी मुदत आहे. बघा, तात्पुरती यादीची प्रकाशन दिनांक आहे 16 तारखेला आहे, सलगच आहेत. बघा, तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा जो कालावधी आहे तो 16 जुलै ते 20 जुलै दरम्यान असणार आहे. आणि तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा जो कालावधी आहे तो 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत असणार आहे. आणि अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट रोजी अंतिम यादी या ठिकाणी तुम्हाला लावणार आहे. आणि लाभार्थ्यांचे बँकेमध्ये eKYC करणे तुम्हाला पुन्हा 10 दिवसाचं मुदत आहे. बघा, 10 ऑगस्टपर्यंत तुम्हाला या ठिकाणी 10 ऑगस्टला तुम्हाला 10 ऑगस्टपर्यंत तुम्हाला बँकेमध्ये eKYC करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. लाभार्थी या ठिकाणी निधी हस्तांतरण जे आहे ते बघा 14 ऑगस्टपर्यंत आहे आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी एकूणच ही रक्कम मिळणार आहे. अशा पद्धतीने उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना या ठिकाणी देण्यात येतील. सदर योजनेच्या या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची जी आवश्यकता आहे ती आवश्यकता जर भासल्यास नवीन मार्गदर्शक सूचना या ठिकाणी निर्गमित करण्यात येणार आहे. आणि सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांचे सहकार्य या ठिकाणी घेण्यात येईल. आणि सदर योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष उपलब्ध होईपर्यंत या विभागाच्या लेक लाडकी या योजनेसाठी अस्तित्वात असलेल्या लेखाशीर्ष 2235 DA D 524 यामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आर्थिक तरतुदीतून खर्च या ठिकाणी भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय हे 28/6/2024 रोजीच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे आणि या संकेतस्थळावरती देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. संकेतांक पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता. आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी बघा उद्याच्या घडीलाच या ठिकाणी या योजनेच्या अर्जाला सुरुवात होत आहे. आवश्यक कागदपत्रे, लाभार्थी पात्र कोण असणार आहेत, या योजनेचं स्वरूप काय आहे, या योजनेचा उद्देश काय आहे, एकूणच ही योजना काय आहे ते A to Z ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जेणेकरून याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती त्यांना एकाच व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत, कुठे अर्ज करायचा, कधीपासून अर्जाला सुरुवात होत आहे, ही सर्व डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळतो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्व भागामधील, सर्व जिल्ह्यातील, तालुक्यातील, गावागावातील लोकांपर्यंत पोहोचवा, एवढंच यामागचा उद्देश आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.